या भाजपच्या सरकारच्या पोलिसांनी आणि महानगरपालिकेने ऐनवेळी रोखलं. मिरवणुकीत जाऊन विसर्जनाच्या दिवशी पोलिसांनी जे विसर्जन होतं, प्रस्तावित जे विसर्जन होतं ते रोखलं. आता कारणं त्याच्यात अनेक येत आहेत. मी मुद्दामून एक दिवस आम्ही काही बोललो नव्हतो, काही प्रतिक्रिया दिली नव्हती, कारण आम्हाला वाटलं होतं की हे हिंदुत्ववादी सरकार ह्याच्यातून काहीतरी मध्यमार्ग काढेल. जे कारण आम्हाला सांगितलं जात आहे की तीस तारखेची एक इंटरिम ऑर्डर आहे हायकोर्टाची आणि त्या तीस तारखेच्या ऑर्डरनुसार हे सगळं केलं जात आहे. मला वाटतं ह्याच्यात कुठे ना कुठेतरी हे भाजपचं जे राज्य सरकार आहे, जे आम्हाला स्वतः हिंदुत्ववादी सरकार म्हणून म्हणतं, ते कुठे ना कुठेतरी अपयशी ठरलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा ही केस कोर्टात होती, जेव्हा मुंबई महानगरपालिकेला आणि राज्य शासनाला माहिती होतं, पोलिसांना देखील माहिती होतं की एक तारखेपासून माघी गणपती आहे. ज्या मंडपांना, ज्या मंडळांना परवानगी तुमच्याच पोलिसांनी दिलेली आहे, ज्या मंडळांना परवानगी तुमच्याच महानगरपालिकेने दिलेली आहे, तुमच्याच प्रशासनाने दिलेली आहे, तुमच्याच वॉर्ड ऑफिसरनी दिलेली आहे, त्या मुंबई महानगरपालिकेने कोर्टात आर्ग्यू करत असताना कमीत कमी ह्या माघी गणेशाच्या ज्या तारखांसाठी सूट मागणं गरजेचं होतं. मला त्याच्यात जायचं नाही की आणि मला माहिती नाही की त्यांनी त्याच्यात आर्ग्यू करताना काय केलेलं आहे, पण सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर भाजप अनेक विषयांवर आणि खास करून कोर्टाच्या ऑर्डर्सवर लगेच प्रतिक्रिया अनेकदा देत असतं. जर तुम्हाला उदाहरणं द्यायची तर दिल्लीतलं चीफ सेक्रेटरीचा जे विषय होता आणि तिकडच्या जे अधिकारी बदलाचा विषय होता, लगेच ऑर्डर आल्या आल्या अध्यादेश आणला आणि ते बदलून घेतलं. चीफ इलेक्शन कमिशन त्याचा निकाल सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर देखील अध्यादेश काढला, बिल आणलं आणि ते बदलून घेतलं. गोष्ट सांगण्याची ही आहे की ही इंटरिम ऑर्डर आल्यानंतर देखील आज अकरावा दिवस आहे, म्हणजे तसं पाहायला गेलं त्या दिवसापासून मोजलं तर बारा दिवस की तेरा दिवस झाले असतील, कारण आज तारीख आहे आपण पाहताय अकरा. एक गोष्ट आहे की तीस जानेवारीला ही ऑर्डर आल्यानंतर पुढे काय तयारी केली मुंबई महानगरपालिकेने? या मंडळांची बैठक बोलवली होती का? पोलिसांनी मंडळांची बैठक बोलवली होती का? ज्यांना तुम्ही स्वतःच जे काही परवानगी असतात ते दिले आहेत, तुम्ही बैठक तरी बोलवली होती का? पर्यायी योजना काही केली होती का? काल आम्ही पाहतोय सुनील प्रभूजी असतील, तिकडचे स्थानिक आमचे लोक असतील, गुढेकरताई असतील, ह्या सगळ्यांनी लढा दिल्यानंतर म्युनिसिपल कमिशनरशी बोलून, प्रशासनाशी बोलून वगैरे कृत्रिम तलाव आता काहीतरी केला गेला. पण त्या कृत्रिम तलावामध्ये खरंच एवढ्या मूर्त्या जाऊ शकतात का? दुसरी गोष्ट म्हणजे जे मी सांगतो ना सतत की भाजप ही हिंदुत्व नुसतं निवडणुकीपुरती वापरते, नंतर आम्हाला सगळ्यांना आमच्या हिंदूंना असं वाटतं की आम्हाला फेकून देतं. ह्याची दोन तीन उदाहरणं ही आपली डोळे देखत आहेतच. पहिलं म्हणजे गणपतीच्याच बाबतीत, गणपती बाप्पाच्याच बाबतीतचं उदाहरण द्यायचं तर पहिलं उदाहरण हेच आहे की मागच्या सरकारच्या वेळी आपल्याला आठवत असेल दोन हजार तेवीस साली की बावीस साली जे सरवणकर ज्यांनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत, जसं परवा आपण पाहतो जी अडवणूक झाली, तसंच ह्याच सरवणकरांनी जे आमदार होते, एकनाथ शिंदेचे आमदार होते, त्यांनी मिरवणुकीवर बंदूक रोखली होती, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळी चालवली.
तत्कालीन गृहमंत्री जे आता मुख्यमंत्री ते सांगतात की गोळी चालली पण कोणी चालवली हे मला माहिती नाही, ह्याचा अजून अभ्यास चालू आहे. खरं तर सरवणकरांवर यू ए पी ए सारखा कायदा, अतिरेक्यांचा कायदा लागू झाला पाहिजे होता, कारण हिंदूंवर त्यांनी बंदूक रोखली होती. स्वतःला हिंदुत्ववादी सांगणारं सरकार, ह्याच सरकारनी सरवणकरांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचं अध्यक्ष केलं होतं. तसंच जर पाहायला गेलं तर निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवसाआधी भाजपच्या काही ट्रोल्सनी चालवलं होतं की आता वक्फ बोर्डनी सिद्धिविनायकची जागा मागितलेली आहे. म्हणजे एका बाजूला ज्यांनी बंदूक रोखली गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर, घाणेरड्या शब्दांचा वापर केला, पिता पुत्र दोघंही त्याच्यात, तो व्हिडिओमध्ये पण आहे, मला वाटतं आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ दाखवलेला आहे, त्यांना तुम्ही सिद्धिविनायकाचे अध्यक्ष करता, त्या न्यासाचे अध्यक्ष करता. दुसऱ्या बाजूला मतं मिळवण्यासाठी आणि भीती निर्माण करण्यासाठी तुम्ही सांगता की वक्फ बोर्डने आता ही जागा मागितलेली आहे. आणि तिसऱ्या बाजूला गणपती बाप्पाच्या सणामध्ये आणि मागी गणपतीमध्ये आता हे तुम्ही काल जे मूर्ती अडवण्याचं आणि अजूनही विसर्जन झालेलं नाहीये, असं दुर्दैव मी कधीही आपल्या राज्यात पाहिलं नाही. एक दिसतं, एक प्रखरपणे दिसतं याच्यात की मराठमोळे जे सण आहेत, मराठमोळे जे हिंदुत्व आहे ते भाजपला पुसून काढायचं आणि म्हणून भाजप गप्प आहे. तसं भाजपची ही दुतोंडी भूमिका जी आहे, दुटप्पी भूमिका जी आहे हिंदुत्वाबद्दल, ती जगजाहीर आहे. इथे काही उदाहरणं माझ्याकडे आहेत ना, ही बघा, हीच बातमी आता तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची आहे, ही गोव्यामधली आहे. एका बाजूला आम्हाला सांगतात की भाजप हिंदुत्ववादी आहे, पण Goa exporting beef to Middle East via Goa meat complex, गोव्यामध्ये मीट कॉम्प्लेक्स आहे जिथून इराक वगैरेला बीफ पाठवलं जातं, आणि ही भाजप आम्हाला हिंदुत्व शिकवायला निघालेली आहे. तसंच जर पाहायला गेलं तर दुसरी बातमी आहे, म्हणजे आपण गेलं पूर्ण वर्ष आपल्याच माध्यमातून ऐकत होतो की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतात, हिंदूंना तिथे सतवलं जातंय, पण त्याच बांगलादेश बरोबर ह्याच bjp च्या बीसीसीआयनी क्रिकेट देशात येऊन खेळून दाखवलं. त्याच बांगलादेशला ही आता पहिली बातमी तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसची आहे, म्हणजे मागच्या काही एक महिन्यातली. दोन लाख टन बांगलादेशला आपण भात एक्सपोर्ट करतो, तांदूळ एक्सपोर्ट करतो. म्हणजे आपण पहा, एका बाजूला आपल्याला खेळवत राहायचं, आपण सारे हिंदू आपली मतं मिळवण्यासाठी भाजप आपल्या मनामध्ये भीती घालणार की आता बांगलादेशी आले, आता रोहिंग्या आले, आता अमुक झालं, आता बांगलादेशमध्ये तिथे काहीतरी होतंय, ते सगळं दाखवून आपल्याकडे हिंदू मुस्लिम दंगली करणार, ते सगळं करून आपल्याकडे वातावरण एकदम संवेदनशील करून ठेवणार, मतं मिळवणार, पण तिथे दुसऱ्या बाजूला बांगलादेशवर क्रिकेट खेळणार, दोन लाख टनाचं तिथे तांदूळ पाठवणार. आज आपण पाहतो ना, म्हणजे निवडणूक आली की परत एक विषय येतोच सगळीकडे की रोहिंग्या देशात घुसलेत, बांगलादेशात घुसलेत. जसं ट्रम्पनी पहिल्या दिवसापासून जे त्यांच्या देशात घुसलेले आहेत, खरं तर आपल्या देशातले पाहिले असतील तर नागरिकांना बेड्या हातापायात घालून परत त्यांच्या विमानाने पाठवलं. कोलंबियासारखं आपण विमान पण नाही पाठवलं. तसं तुम्ही ह्या गेल्या दहा वर्षामध्ये ह्या बांगलादेशच्या विषयावरनं राजकारण आणि आरोप सोडून कधीही केंद्र सरकारला ऍक्शन मोडमध्ये पाहिले का? किती बांगलादेशी परत पाठवले, किती विमानं बांगलादेशांची परत पाठवली, ट्रेननी पाठवलं, विमानाने पाठवलं, चालत पाठवलं, काही असेल पण पाठवताना पाहिलंय का? आणि हे सगळं होत असताना जे मी सांगितलं ना की कुठे ना कुठेतरी आता पुढचा मार्ग काय हे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगणं गरजेचं आहे. कारण आज हा विषय तर आहेच, म्हणजे हा लोकांसमोर विषय आहे की भाजपच्या राज्यामध्ये गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला रोखलं गेलेलं आहे, विसर्जनापासून रोखलं गेलेलं आहे. आणि तसंच आता पुढचा प्रश्न हाच येणार आहे की जर हे माघी गणेश उत्सव होत असेल तर गणपतीचं जेव्हा आपलं सण येईल तेव्हा मग मोठी मंडळं काय करणार आणि त्यांना तुम्ही काय नक्की मार्गदर्शन करणार आहे हे आम्हाला मुख्यमंत्र्यांकडूनच ऐकायचं आहे, दुसऱ्या कोणाकडून ऐकायचं नाही.
आणि तुम्ही काय सांगितले मंडळांना की कृत्रिम तलावातच विसर्जन करायचं आहे, कारण
बघा, आम्ही काय मंडळांच्या अजूनही चर्चा सुरू आहे, त्यांच्या त्यांच्यामध्ये चर्चा चालू आहे. अजूनही माझ्या कानावर जे येते ते पोलिसांकडून खूप दबाव आहे, डीसीपी वगैरे फोन करतात सतत की विसर्जन करा नाही तर कंटेम्पची केस टाकू, कंटेम्पची केस टाकू. हा देखील दबाव कशावर आणतात आणि कशासाठी आणताय तुम्ही? ही काय मंडळं कुठून बांगलादेशमधून आली आहेत का?
तुमची भूमिका काय की आज विसर्जन समुद्रातच करायला हवं,
आमची भूमिका आमची भूमिका स्पष्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे कोर्टासमोर या सरकारने हा विषय मांडणं गरजेचं होतं की आता माघी गणेश आहे, इथे जर आम्हाला सूट द्या.
पण आज
दुसरं म्हणजे दुसरी म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांनी या मंडळानं बोलून घेतले का ऐकायला? पोलिसांच्या वतीने ते दबाव टाकतात, पोलिसांच्या माध्यमातून दबाव टाकतात, स्वतः कधी ऐकणार आहेत? जे जगभर फिरत असतात, देशभरात फिरत असतात, मग कुठचं इकॉनॉमिक काउन्सिल असेल तसं असेल, तिथे हिंदुत्वाबद्दल बोलतात, पण आपल्याच राज्यामध्ये हिंदू सण साजरे होऊ शकत नाहीत, विसर्जन नीट होऊ शकत नाही, ह्याच्याबद्दल कोण काय बोलणार? बघा, तुम्हाला सांगू, मार्ग निघू शकतो ह्याच्यातून, पण चर्चा तर करा, बोलून तर घ्या. या या उपनगरात तर दोन दोन पालकमंत्री आहेत, एक सोडा दोन दोन पालकमंत्री आहेत, दिसतात का कुठे?
नाही नाही विसर्जन मिरवणूक आता थोड्या वेळात निघेल, तर तुम्ही काय आवाहन
सर काल
आमचा तर पाठिंबा आहेच, पण तुम्हाला अजून एक सांगतो मी.
करताय?
बघा, ह्याच्यात एक गोष्ट मान्य आहे की दुसऱ्या दिवशी जी आपण पाहतो, जे गणपती बाप्पाचं जे आपण विसर्जनाच्या नंतरचे चित्र पाहतो ते दुःखदायी असतं, दुर्दैवी असतं. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, मग तुम्ही पर्यावरणाबद्दल बोला, तुम्ही जे काही विषय तिकडे असतो नंतर कसं ते मूर्तीची वाताहत होते, हे सगळ्या गोष्टी आहेत, पण ह्याच्यातून मार्ग काढायला तुम्हाला त्यांच्यासोबत चर्चा तर केली पाहिजे. जसं गणपतीच्या आधी सगळ्या मंडळांना बोलवून महानगरपालिका चर्चा करते तशी केली होती का? तीस तारखेची इंटरिम ऑर्डर बद्दल तुम्ही सांगितलं होतं का त्यांना? काहीतरी माध्यम काढायला पाहिजे, मध्यमार्ग काढायला पाहिजे. कोर्टासमोर मांडा की हे एक विसर्जन होऊन जाऊ द्या, आम्ही सगळ्यांना घेऊन बसतो.
सर, पूर्ण बहुमताचं सरकार आहे, त्यामुळे कुठेतरी गांभीर्य कमी झालं हिंदूंच्या सणात.
सर काल जर आपण पाहिलं
नाही, मी तुम्हाला एकच सांगतो, भाजपचं पूर्ण बहुमत असू दे, अर्ध बहुमत असू दे, हिंदूंचा वापर फक्त निवडणुकीसाठी करतं भाजप, इतर वेळी करत नाही.
सर काल पालकमंत्री eknath shinde यांनी खरं तर स्वतःहून सर्व मंडळांना भेटीसाठी बोलवलं होतं, परंतु तब्येत बरी नाही हे कारण देऊन त्यांची भेट नाकारली, ते सभेतूनच माघारी फिरले.
निश्चितपणे, कारण त्यांना माहिती आहे, त्यांना माहिती आहे की ज्यांच्या हातात खरी काही पावर त्यांच्याकडेच जातील ना ते, ज्यांना त्यांच्याच समित्यांमधून डावलतात त्यांच्याकडे कशाला जातील.
सर, हिंदी में बताइए, चारकोप.
एक मिनिट, एकच तुम्ही या समितीबद्दल बोलतायत, या नियमांमध्ये बदल करून आपत्ती व्यवस्थापन समितीत एकनाथ शिंदेना परत आणण्याचा हे केलं जातं.
गावाला जायची धमकी दिली असेल हो.
नाही नाही पण आधी ते नव्हते, म्हणजे बैठक घेतली होती.
म्हणूनच मी सांगतो ना, रुसून गावाला जायची धमकी दिली असेल म्हणून तर घेतलं असेल परत.
हा,
पण आधी डावललं ना, हे सत्य गोष्ट आहे ना.
पालकमंत्रीपदावरून पण वाद आहे. डीपीडीसीची बैठक झाली रायगडच्या, तिथेही तिन्ही नेते उपस्थित नव्हते आमदार.
अतिशय दुर्दैवी आहे की एका महिला मंत्र्याच्या हाताखाली त्यांना काम करायचं नाहीये, ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि तसं पाहायला गेलं तर युवा मंत्री आहे, महिला मंत्री आहे, त्यापेक्षा नेमले कोणी? तुमच्याच सरकारने नेमले ना, की आम्ही नेमून दिलं त्यांना. पण हा जो एक आगाऊपणा पण आणि इगोसेंट्रिकपणा जो आहे ना त्यांचा, eknath shinde गटाचा, तोच मला वाटतं भाजप आता त्यांना बाजूला ठेवायचा प्रयत्न करत आहे. कारण लोकांना दिसतं हे भांडणं काही जनतेच्या सेवेसाठी नाही आहेत, ही भांडणं सगळी स्वतःच्या स्वार्थासाठी आहेत.
सर, हिंदी में बताइए, चारकोप और कांदिवली में गणेश आइडल को विसर्जित की करने पे रोका गया, इस पे क्या मांग है आपकी?
हमारी मांग साफ है, स्वच्छ है. यही बात है कि जब ये इंटरिम ऑर्डर आई, तीस जनवरी को इंटरिम ऑर्डर आई और उसी के बाद एक तारीख से माघी गणेश का जो उत्सव है वो शुरू हुआ था. परसों विसर्जन को रोका गया. और इसमें दुर्भाग्यपूर्ण चीज यही है कि ये जो भाजपा खुद को हिंदुत्ववादी कहती है, सिर्फ चुनाव के दरमियान हिंदुओं का इस्तेमाल भाजपा सिर्फ चुनाव के लिए करती है, अदरवाइज हिंदू की तरफ देखती भी नहीं है. इसमें बहुत सारे उदाहरण हैं, लेकिन सबसे पहला और प्रथम उदाहरण यही रहेगा कि विसर्जन को रोका गया. आज भी पुलिस का इस्तेमाल करके धमकियां दे रहे, दबाव डाल रहे कि विसर्जन कीजिए, वो भी आर्टिफिशियल पॉन्ड में कीजिए. बात स्पष्ट है, इंटरिम ऑर्डर तीस जनवरी को आई, जिन्होंने इन्हीं मंडलों को परमिशंस दिए, फिर वो पुलिस हो या फिर बी एम सी हो, क्या वो बात नहीं कर सकती थी इन मंडलों से? क्या वो कोर्ट के सामने ये इशू नहीं रख सकती थी कि अभी ये उत्सव जारी है, इसके बाद हमें इस पे निकाल लेने दीजिए? तो ये सारे मामले तो है. और यही भाजपा जो हमें कहती है कि हम हिंदुत्ववादी है, इसी भाजपा ने जिस बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहे हैं, उसी बांग्लादेश को दो लाख टन का चावल भेजा गया, उसी बांग्लादेश के साथ क्रिकेट खेला. ये जो भाजपा हमें कहती है कि हम हिंदुत्ववादी है, उसी भाजपा के राज्य में गोवा से इराक को बीफ एक्सपोर्ट हो रहा है. यही भाजपा का हिंदुत्व है, सिर्फ चुनावी हिंदुत्व.
सर, ते तानाजी सावंत यांचा मुलगा डिप्रेशन मध्ये होता, मग बँकॉकला निघाला होता.
सावंत यांच्या मुलाचं.
सर, सौ लाख रुपए
तानाजी सावंत यांनी विमान फिरवलं.
तर अडुसष्ट लाख फक्त त्याने चार्टर
चार्टर्ड
यंत्रणांचा
फ्लाईटसाठी.
प्लेन.
गैरवापर करून वेठीस धरल्यासारखं वाटतं का?
काय एक शेर तो दुसरा सव्वा शेर, एक गुजरातला पळाले, दुसरे बँकॉकला पळाले. एक तर काय त्यांचे नेते पण असेच गावाला पळत असतात ना, ते सगळं रुसून बिसून पण जास्ती मनातलं माझे ओळखून घ्या, मला बोलायला लावू नका, नाही तर भलती हेडलाईन होईल.
तर, अ, कह सकते हैं कि shivsena eknath shinde नेताओं ने ये सवाल उठाया है कि उनको B A P S appoint नहीं करने दिया जा रहा है। वो सी एम ने कहा है कि सिर्फ good character, non corrupt B A P S ही आप अपॉइंट कर सकते हैं। इसको कैसे देखते हैं?
अभी गुड कैरेक्टर की भाजपा की क्या परिभाषा है वो भी जानना पड़ेगी, क्योंकि वॉशिंग मशीन में क्या गुड कैरेक्टर होता है वो भी एक है. लेकिन गुड कैरेक्टर के इस पे एक मंत्री को तो बाहर किया है यूनिफॉर्म के स्कैम में जो अटके हुए थे. बहुत सारे अभी हो जाएंगे, आगे आगे देखिए क्या होता है.
नाराज है आपको लगता है eknath shinde bjp में आ, नहीं बन रही है ऐसी कोई बिग सिंबल सिंबल?
नहीं, चेहरा देख के तो वैसे कुछ हाव भाव का भी बदले ही नहीं है तो, लेकिन गांव जाएंगे तो पता चलेगा. लेकिन मैं बात आपको यही वापस लाना चाहता हूँ कि जो कल विसर्जन के दरमियान जो भी नोकझोंक हुई, जो पुलिस ने रोका गया, रुकाया वो विसर्जन को, ये दुर्दैवी और दुर्भाग्यपूर्ण चीज यही है कि भाजपा इस पे चुप है.
Sir, you have been to foreign countries.
Sir
You may have watched stand-up comedy. Uh, few days back, uh, India's Got Latent show was aired, and uh, there's obscene language that's used about parental intercourse. Uh, do you, uh, what do you think of that kind of comedy?
I think I think the obscene language is really very crass and uncalled for. Uh, the government must act and should act. But along with that, there is a so-called actor in Pune also who has used obscene language against Chhatrapati Shivaji Maharaj. He's also used obscene language against Mahamanav Doctor Babasaheb Ambedkar. First, that man also should be arrested and shown what uh, uh, talking like this uh, brings you in terms of your uh, fate.
But what do you think of uh, freedom of speech being uh, given a reason? Uh, to
I think firstly, uh, freedom of speech also should be given to the people of Manipur who have suffered for the past two years and nobody asked anything out of the Chief Minister of Manipur till he was made to resign yesterday. Apart from that, yes, freedom of speech has its liberties and restrictions and the government must act in accordance to the constitution.
Sir, मराठीमध्ये सांगा की इंडियाज गॉट लेटेंट मध्ये अ, ज्या भाषेचा वापर करण्यात आला आहे,
sir काल
तेच ते पळाले नव्हते ना परवा काल चार्टरनी.
सर, सत्ताधारी नेत्यांच्या मुलाला शोधण्यासाठी ज्याप्रमाणे महाराष्ट्रापासून दिल्लीची यंत्रणा कामाला लागली, जनतेने पाहिलं. मात्र मुंबई असो किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रश्न असो, मुंबईकरांचे प्रश्न असो.
नाही, आता कोण हे सापडलं का पोलिसांना? जे तिकडचे नमिताताई ओरडतायत, जे दसजी ओरडतायत, आज पाहतोय पण बीड पूर्ण आक्रोश करत आहे. सगळे पुरावे असताना देखील मंत्रिमंडळात काही हालचाल होत नाही. परभणीत देखील तसाच आक्रोश होत आहे. आणि दुर्दैव असे की मुख्यमंत्री काहीच बोलत नाही त्याच्यावर.
अंजली दमानिया एवढे पुरावे देत आहेत.
सगळे देतात ना, पण सरकारला काही फरक पडतोय का? ठीक आहे. एक महत्वाचं जसं मी सांगितलं ना की आम्हाला भाजपकडून ही अपेक्षा असेल आणि मुख्यमंत्र्यांकडून ही अपेक्षा असेल की पुढे पुढे आता जेव्हा गणपतीचा सण येईल तेव्हा मग हे पीओपीचं काय करणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मध्यमार्ग काय, आता हे विसर्जनाला जे अडवून ठेवलेलं आहे आपण आणि जे दबाव यंत्र चालू आहे त्यांच्यावर, जे काही डीसीपींकडून असेल, एसीपींकडून फोन वगैरे असेल, ते कधी बंद होणार आणि मुख्यमंत्री कधी फोन करणार? धन्यवाद.
Uh, sir, the U S president has signed the M O U. This is this is related Adani, sir.
मराठीत राहिलं.
महत्वाचा विषय डॉक्टर बाबासाहेब Ambedkar.
Sir, please have your please please.
Marathi कलाकार सोलापूरकर यांनी ज्या प्रकारे वक्तव्य केले शिवाजी.
नाही, पहिलं अशा विकृत काही विचारांना झेल दाखवणं गरजेचं आहे. मग ते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असं बोलणं असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलणं असेल. एक महाराष्ट्राचं आराध्य दैवत, दुसरं महामानव आहेत ज्यांनी आपल्याला स्वराज्य दाखवलं आणि संविधान काय असतं हे दिलं. आणि हे सगळं होत असताना कोणीतरी असं टीव्हीवरून बोलू शकतो आणि त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. काही महाराष्ट्र सरकार झोपलं आहे का की बहुमतात एवढं व्यस्त आहे आणि त्यांच्या स्वतःच्या भांडणात आणि ते काय पालकमंत्री, मालकमंत्री, बंगला, गाडी, दिवे, लाल दिवेमध्ये एवढं व्यस्त आहे की छत्रपती शिवरायांचा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण अपमान आता त्यांना दिसत नाही.
Sir, U S government ने, डोनाल्ड ट्रम्प ने एक एग्जीक्यूटिव ऑर्डर पास किया है जिसके अंडर पहले अदानी जी के अगेंस्ट जो कि एक फेडरल क्राइम जिसमें एक्शन,
इंडाइटमेंट है, इंडाइटमेंट है उसमें, कोर्ट की इंडाइटमेंट है, लेकिन एक चैनल दिखाएगा नहीं अगर कुछ बात करो तो.
तो अभी उसमें चेंजेस अभी उसमें चेंजेस किए गए हैं जिसकी वजह से Adani is going to be benefited from and the stocks have already been shot.
अभी कोई गया शायद वहां निगोशिएशन के लिए तो देखते हैं.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.